सरकारी नोकरीला असून पण तुम्हाला असं काय वाटतं माझ्यासारख्या शेतकरी पोराबरोबर लग्न करावं? आणि तुम्ही तर मला पाहायला पण आल्या. तुम्ही माझा बायोडाटा नाही वाचला का? त्याच्यात मी लिहिलं होतं शेतकरी म्हणून.
वाचलं म्हणून तर आले तुमच्याकडं. आणि नोकरीला असलं म्हणून काय झालं, मला पण तुमच्यासारखंच मन आहे. आणि मी पहिलेच ठरवलं होतं लग्न करायचं तर फक्त शेतकरी मुलासोबतच. तुम्हाला नाही करायचं का सरकारी नोकरी असलेल्या मुलीसोबत लग्न?
अहो, जेव्हा पावसाच्या पाण्यावर पीक टारून फुगल्यावर आनंद होतो ना, तेवढाच आनंद मला तुम्ही पाहायला आल्यावर झालाय.
सरकारी नोकरी लागल्यावर जेवढा आनंद मला झाला होता ना, तेवढाच आनंद एका शेतकरी मुलासोबत लग्न झाल्यावर होईल.
अहो, अजून बी खोटंच वाटतंय मला, तुम्हाला सरकारी नोकरी असून तुम्ही मला पाहायला आलेत.
बरं जाऊ द्या, हे सगळं शेत तुमचं आहे का?
हा, तो बांध दिसतो ना, तिथून तर त्या बांधापर्यंत सगळं आपलंच आहे.
हो. वर्षाला किती पैशाचं पीक होतं?
अहो कसलं काय, एकच पीक निघत वर्षात, दुसऱ्या पिकाला पाणी बी राहत नाही, लाख रुपये बी हातात पडत नाहीत. अहो अजून हजारातच खेळत होतो आम्ही, आणि त्याच्यातच वर्ष काढायचं. जे आहे ते बरं आहे बघा.
नाही, पण तुम्ही काहीही म्हणा, शेतकरी कितीही फाटका असला ना तरी तो जगाचा पोशिंदा आहे.
जो जगाला पोशितो त्याला जग आज फाशी घ्यायला भाग पाडतंय.
असं का वाटतं तुम्हाला?
अहो हे असंच आहे, आमच्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार सुद्धा आम्हाला नसतो. ऐंशी हजार पगार असलेला सुद्धा माणूस आमच्या मालाची किंमत करतो. अहो चार महिने राब राब राबायचं, रात्रात जागून पिकाला पाणी द्यायचं, आणि ह्योच माल मार्केटमध्ये नेला ना त्याला भाव भेटत नाही. आणि आमच्या हातात काही जर राहिलं नाही ना तर आम्हाला फाशी घेतल्याशिवाय पर्याय नसतो बघा.
लहानपणापासून शेती हा माझा आवडीचा विषय राहिलाय, म्हणून मी ॲग्रिकल्चर मधून शिक्षण घेतलं. मलाही शेती करायची होती, पण वडिलांकडे शेती नव्हती. वडिलांकडे शेती नसलं म्हणून काय झालं, मी नवरा तर शेतकरी करू शकते ना. हे बघा, मी जर तुम्हाला आवडत असेल तर मला काहीच हरकत नाही, आपण लगेच लग्न करू आणि माझ्या शिक्षणाचा उपयोग करून आपल्याला आधुनिक शेती कसं करता येईल ते पाहू आणि आपण पिकवलेल्या मालाचा आपण स्वतः ब्रँड तयार करू. मी माझी नोकरी सांभाळून तुम्हाला शेतीला मदत करीत जाईल, पण हे तेव्हा होईल जर मी तुम्हाला आवडत असेल तर.
अहो आवडायचं काय, तुम्ही देवासारखं भेटलात बघा. तुमच्यासोबत लग्न केलं ना आमच्या घरात लक्ष्मी झाली म्हणायचं.
चला मग घरात, आपण सगळ्यांना सांगू आपण लग्नाला तयार आहोत म्हणून.
चला.
मग काय ठरलं?
मला मुलगा पसंत आहे, करा फायनल.
मग अं, उद्या तारीख काढलेलं चालेल का?
चालतंय ना.
काय आहे, माझ्या मुलीला आहे ना मी खूप प्रेमाने वाढवलं. लहानपणापासून तिला काही कमी पडू दिला नाही. चांगलं शिकवलं तिला, तिनेही चांगलं शिक्षण घेतलं, खूप मेहनत केली आणि ती आता सरकारी नोकरीला लागली. तिचं स्वप्न होतं की शेतकऱ्याच्या मुलासोबतच लग्न करायचं. तिने माझे सगळे स्वप्न पूर्ण केले, म्हणून आज तिचं जे स्वप्न आहे ते मला पूर्ण करायचं. <laughs> अं, हुंड्याचं काही बोलायचं का?
आमचा पैशात जीव नाही आहे, आम्हाला माणसं महत्त्वाची आहेत. तुमच्या मुलीच्या रूपानं लक्ष्मी येते आमच्या घरात, हेच पुष्कळ झालं.
ठीक आहे मग, अं, लग्नाची तारीख काढायला उद्या या मग आमच्या घरी. हा हा चला येतो.
चालतं.
माझ्या भावाने तुझ्यासारखी बायको केली ना, हेच चुकलं त्याचं. काम करत नाही, काय नाही, कधी कपडे धुत नाही, जेवण कधी टायमावर बनवत नाही. काय कामाची आहे तू?
हे बघा ताई, मला दोनच हात आहे, पाच पाच हात नाहीये. सगळं काम मला एकटीलाच करावं लागतं. जसं होते तसं करते मी.
सगळे काम एकटीला करावं लागतं म्हणजे नेमकी म्हणायचं काय तुला? मी माझं कॉलेजचा अभ्यास सोडून तुला काम करू लागू का? मला काही काम नाही का दुसरे?
मी कधी म्हटलं तुम्हाला मला काम करू लागा म्हणून? आणि तसं पण तुम्ही मला कधी काम करू लागला का?
तुला फक्त आरामच लागतो हे सांग ना. तुला माहिती आहे ना मी कॉलेजहून आल्यावर भूक लागते ते मला. जेवण बनवून ठेवायला काय झालं होतं?
अहो सकाळपासून माझं लय दुखतंय. आज स्वयंपाक नाही केला म्हणून काय झालं? रोजच करते की मी.
रोजच करते म्हणून काय झालं? तू नाही बनवणार तर का माझा दादा बनवेल का? त्याचंच चुकलं, तुझ्यासारखी नखरेवाली बायको करून आणली त्याने. काल पण म्हणत होती काम उरकत नाही म्हणून शेतात उशिरा आले. तुला शेतात पण वेळेवर जाता येत नाही का?
हे बघा, ऐकून घेते म्हणून काय पण नका बोलू. तुम्हाला जर एवढंच वाटत असेल ना, सांगा तुमच्या भावाला मला सोडून द्या. मी जाते माझ्या बापाच्या घरी. हा ताण कोण रोज सहन करून घ्यायचा?
जा जा, माझ्या दादाला आणू आम्ही दुसरी बायको करून. तू गेल्यावर काही फरक नाही पडणार.
हं, राहा मग.
का ग पूजा, कुठं चालली?
मला नाही राहायचं इथं, चालले मी माझ्या बापाच्या घरी.
का, काय झालं?
विचारा ना तुमच्या बहिणीला.
काय झालं अर्चना?
अरे दादा, मी कॉलेजवरून आले आणि वहिनीने अजून स्वयंपाक पण नाही केला. आणि तुला माहिती आहे ना मी कॉलेजहून आल्यावर भूक लागते मला.
तुम्हाला माहिती ना सकाळपासून माझं किती दुखतंय. आजच स्वयंपाक नाही केला म्हणून काय झालं? ह्या नको ते ते बोलल्या मला. स्वयंपाकच करत नाही, भांडीच घसत नाही, धुनच धुत नाही, शेतातच जात नाही. मला नाही राहायचं इथं.
हे बघा, तुम्हा दोघींना सगळ्या गोष्टी समजतात ना.
अगं ताई, तिथंच सकाळपासून दुखतंय म्हणून तिलाच गोळ्या आणायला गेलो होतो. तू तेवढ्यातच आली आणि लगेच तुम्ही भांडण पण सुरू केलं.
हा, तू बोल, मलाच बोल.
अगं तुलाच नाही, दोघींना पण बोलतोय. एकामेकींनी समजून घ्यायला पाहिजे ना तुम्ही दोघींनी. आणि मला सांगताय, आपल्यालाच अजून एक जर बहीण असते आणि तिचं जर एवढं दुखत असतं, तिला तू अशी बोलली असतीस का?
नाही.
अगं मग ताई, ही काय दुश्मन आहे का तुझी? मला सांग बरं. नाही ना, तुझ्या मोठ्या बहिणीसारखीच आहे ना ती. असं बोलायचं असतं की एवढं? अगं मला सांग, जेव्हा तू आजारी होतीस तर तुझी ती रोज काळजी घेत होती हॉस्पिटलमध्ये, रात्र रात्र जागायची आणि फक्त तुझी काळजी घ्यायची. ती घेत होती का नाही? ती रोज काम करते का नाही? आज नाही केलं म्हणून काय झालं? आणि आपण सगळे घरात तिघे जण एकामेकांना समजून घेऊन आपण राहायचं असतं. भांडण करून काय भेटतं बरं? काहीच भेटत नाही. त्याच्यामुळे इथून पुढं कोणी भांडणं करायचं नाही, समजलं ना? आणि तू पण ग, तुझ्या लहान बहिणीसारखीच आहे, समजून घेत जा थोडी. हा बोलती थोडीफार, पण घ्यायचं समजून.
चुकलं माझं वहिनी. तुला माहिती आहे ना, मला राग पण येतो तर थोड्या वेळासाठी येतो. तू माझ्या बहिणीसारखी आहेस. तू नाही समजून घेणार मला तर कोण घेणार? जाऊ दे, आपण याच्यानंतर कधीच भांडणं नाही करू. आजचा स्वयंपाक मी बनवते.
नाही, मी पण मदत करू लागते. चला.
मला या लय भांडतात आणि थोडं काय समजून सांगितलं की लगेच एकत्र येतात, अगदी बहिणीसारख्याच. आईला ते म्हणतात ते बरोबर आहे बरं का, भांडणामधून प्रेम वाढतं. हा जाऊ द्या, करू द्या काम. हम्म.